जर तुम्ही पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही सुद्धा आत्तापर्यंत तुमच्या खात्यावर 1500 रुपये येत असतील तर तुम्हाला यापुढे तुमच्या खात्यावर 2100 रुपये येणार आहेत असं मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं. आता तर महायुती म्हणजेच शिंदेंचं सरकार आलेलं आहे आणि ते आता 2100 रुपये महिलांना देतील का याविषयीचं जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बातमी खूप महत्त्वाची आहे. तर बातमी अशी आहे, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील महाप्रचंड यशानंतर राज्याला नाही देशात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा होत आहे. महायुतीच्या या यशात राज्यातील लाडक्या बहिणीचा सिंहाचा वाटा आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाख बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये दिले जात आहेत. आता महायुतीने ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचे निवडणुकीमध्ये जाहीर केले होते. राज्यात 2 कोटी 40 लाख बहिणींना ही रक्कम मिळालेली आहे. त्यापैकी नवीन नियमानुसार केवळ 22%च महिला या योजनेस पात्र असतील असा दावा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते जे आहेत खासदार राजू शेट्टी यांनी केलेला आहे. ते सांगलीत माध्यमांशी बोलत असताना असं बोलत होते. आता राजू शेट्टी काय म्हणाले आहेत त्याविषयीची बातमी तुम्ही इथे पाहू शकता. तर ते काय बोलत आहेत की लाडक्या बहिणींच्या नाव नव्या शासन निर्णयानुसार माजी खासदार राजू शेट्टी यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. ते म्हणाले, शासनाच्या नव्या अध्यादेशात अनेक नियम लावलेले आहेत. हे नवे नियम पाहता केवळ 22% महिलाच जे स्कीम आहे त्याच्यासाठी पात्र असणार आहेत. मतदानाच्या आधी सरसकट बहुसंख्य लाडक्या बहिणींच्या नावाने पैसे आले आणि आता मात्र त्यांची मते घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये निकष लावून आवडते आणि नावडत्या भगिनी असा भेदभाव केला जात आहे. तसेच सर्वच लाडक्या बहिणीला 2100 रुपये डिसेंबर महिन्यापासून चालू करावेत अशी मागणी राजू शेट्टी यांनी केलेली आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. राजू शेट्टी यांचं असं म्हणणं आहे की आता त्यांनी नवीन नियम आणले आहेत, त्याच्यामध्ये जर पुन्हा त्यांनी पडताळणी केली तर आतापर्यंत ज्या 2 कोटी 40 लाख महिला याचा लाभ घेत होत्या त्यापैकी जवळपास फक्त 22%च महिला यासाठी पुढे पात्र असतील, म्हणजे बहुतेक महिला याच्यातून बाद सुद्धा होऊ शकतात असं राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा मिळत राहील.